कधी विचार केला, Narali Purnima म्हणजे फक्त नारळ फेकण्याचा सण आहे का, की समुद्राशी दिलेली एक शपथ जी आपण मोडतोय? नमस्कार, मी अविनाश वानरे, कट्टा वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. आज घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन वार्ता. शतकानुशतक कोळी बांधवांनी समुद्राला देव मानले. पावसाळ्यानंतर नारळ अर्पण करत ते म्हणायचे, आता आम्ही पुन्हा समुद्रावर निघतो आहोत, तू साथ दे. ही पूजा नव्हे, ही होती श्रद्धेची प्रतिज्ञा, संवादाचा एक सागर. तीच Narali Purnima आज इन्स्टा रील झाली, पण ती परंपरा मात्र रिवाइंडमध्ये अडकली आहे. किती जण आजही नारळ अर्पण करताना मनात आभार व्यक्त करतात, की फोटो काढून झाल्यावर त्या पाण्यामध्ये आपण प्लास्टिक, थर्माकॉल आणि विसरलेलं भान सोडतो? आधी समुद्र देव होता, आज त्याच देवाला आपण गटार बनवले. केमिकल्स, कचरा, मृत मासे. ही Narali Purnima आहे का एक मोठा विरोधाभास? त्या समुद्रासाठी तुमच्याकडे फक्त घाण, बेफिक्री आणि स्टोरीसाठी नारळ एवढंच उरलंय. समुद्राची पूजा करा, पण कृतीतून, कारण श्रद्धा ही शब्दाने नाही, वागणुकीने सिद्ध होते. या नारळी पौर्णिमेला एक नवस करा, समुद्राचं संरक्षण आणि संस्कृतीचं स्मरण. फॉलो करा कट्टा वार्ता. इथे उत्सव नाही, विचार साजरे होतात.